सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने देण्यात आलेल्या भेटवस्तूने सभासद समाधानी. सेकंडरीच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त सर्व सभासदांना क्वालिटी गिफ्ट प्रदान. सेकंडरी स्कूल्स एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने सोसायटीच्या सर्व सभासदांना संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिनाचे औचित्य साधून उत्तम प्रतीचा लंच बॉक्स आणि वॉटर बॉटल भेटवस्तू देण्यात आली. सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते या भेटवस्तूंचे सभासदांना वितरण करण्यात आले. संस्थेच्या विविध शाखांमध्ये त्या त्या शाखेच्या पालक संचालकांच्या वतीने सभासदांना भेटवस्तूंचे वितरण करण्यात आले. सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज सोसायटी कराड शाखेचे पालक संचालक सचिन नलवडे यांच्या हस्ते सभासदांना भेटवस्तूंचे वितरण करण्यात आले. सोसायटीच्या वतीने देण्यात आलेला लंच बॉक्स व वॉटर बॉटल ही उत्तम प्रतीची असल्यामुळे सभासदांनी समाधान व्यक्त केले. सेकंडरीच्या वतीने सभासदांना विविध सोयीसुविधा पुरवण्यासाठी अध्यक्ष व संचालक मंडळ कटिबद्ध राहील, असे मत अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.